गावचा विकास करायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा तरच निधी मिळेल. कुणी काहीही बोललं तरी फरक पडणार नाही, कारण आपला बॉस वर बसलेला आहे. हे विधान आहे भाजपचे मंत्री nitesh rane यांचं. विधान म्हणण्यापेक्षा याला धमकी किंवा इशारा असंच म्हणावं लागेल. कुडाळमध्ये भाजपचा जाहीर पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी भाजपचे अनेक नेते उपस्थित होते. यासोबतच भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे स्वतः देखील तिथे उपस्थित होते. nitesh rane यांनी वक्तव्य केलं आणि या वक्तव्यानंतर आता विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सर्व प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जिल्हा नियोजनसाठीचा निधी असो किंवा पक्ष आणि सरकारचा कुठलाही निधी असेल तो फक्त महायुतीच्या कार्यकर्त्यांना मिळेल, बाकी कोणालाही हा निधी मिळणार नाही. इतकंच नाही तर जिथे जिथे ठाकरे गटाचे किंवा महाविकास आघाडीचे सरपंच आणि पदाधिकारी असतील त्या गावामध्ये एकही रुपयाचा निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. असं विधान करणाऱ्या nitesh राणेंना मंत्रिपद स्वीकारताना घेतलेल्या शपथेचा विसर पडलाय का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे आणि निपक्षपणे कोणाच्याही बद्दल ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल अशी शपथ मंत्रिपद स्वीकारताना nitesh राणेंनी घेतलेली. पण आता मात्र एक रुपयाही निधी देणार नाही आणि जर कोणाला गावचा विकास करायचा असेल, त्यासाठी निधी हवा असेल तर इथे मंचावर येऊन भाजपमध्ये प्रवेश करा, मग भरघोस काम होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. जर महायुतीचा झेंडा दिसला नाही तर निधी कट, मग माझ्या नावाने बोंबलत बसला तरी मला काही फरक पडत नाही, असं म्हणत राणेंनी थेट धमकीच दिली आहे असं विरोधकांकडून बोललं जात आहे. राष्ट्रवादीमध्ये बंड होण्यापूर्वी आत्ताच्या अजित पवार गटाचे आमदार देखील विकास निधी मिळत नाही अशा तक्रारी करत असल्याचं वारंवार समोर आलेलं. त्यावेळी अजित पवारांनी महाविकास आघाडीमध्ये असताना 23 विरोधक आमदारांनी कोर्टात एक याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये 77 प्रकरणांमध्ये सरकारनं निधी रोखल्याचं सांगण्यात आलेलं आणि याच आमदारांनी निधी मिळवण्यासाठी विकास कामं रोखली जाऊ नयेत यासाठी अजित पवारांसोबत सत्तेत गेल्याचा देखील वारंवार सांगण्यात येत आहे. यामध्ये निधी रोखला म्हणून सरकार विरोधात कोर्टात जाणाऱ्या आमदारांमध्ये छगन भुजबळ देखील होते. पुढे जवळपास 3 महिन्यांनी छगन भुजबळ सत्तेत गेल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. पण महाविकास आघाडीत असताना कोर्टात सरकार विरोधात दाखल केलेल्या याचिकेबद्दल तारीख पडली. त्यावेळी न्यायाधीशांनीच भुजबळांच्या वकिलांची फिरकी घेतल्याचं पाहायला मिळालेलं. आता ही निधीची केस चालू ठेवायची की नाही असं म्हणत न्यायाधीशांनी भुजबळ आणि त्यांच्या वकिलांना टोला लगावला. त्यावेळी भुजबळ यांच्या वकिलांनी कोर्टाकडे या केसमध्ये वेळ वाढवून मागितला असं सांगितलं जातं. या सर्व प्रकरणावर आणि राणेंच्या विधानावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीचा एक नेता डायरेक्ट म्हणतो की मी एकाही सरपंचाला निधी मिळवून देणार नाही, निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या, पण हा निधी तुमच्या घरातून येत नाही, महाराष्ट्रात जो महसूल जमा होतो त्यातून हा निधी येतो, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न केलाय की तुमचा आमदार असं कसं बोलू शकतो.
तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी तर थेट गद्दारांची औलाद म्हणत राणेंवर टीका केली आहे. असा जर दुजाभाव केला तर आम्ही त्यांना कोर्टात खेचू असा इशाराही राऊत यांनी दिलाय. तर ठाकरे गटाचेच नेते वैभव नाईक यांनी देखील राणेंवर या प्रकरणावरून निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. नितेश राणेंचे वडील 20 वर्षांपूर्वी पालकमंत्री होते आणि त्यांनी सुद्धा अशाच प्रकारे विरोधकांना संपवण्याचं काम केलं. अनेक जिल्हा परिषद नगरसेवक फोडले. निधी द्यायचा नाही म्हणून दीपक केसरकर यांना DPDCच्या मीटिंग मधून बाहेर काढण्यात आलं असा आरोप करत ही उन्मादगिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जास्त काळ टिकत नाही, ही वस्तुस्थिती असून इथली जनता ही उन्मादगिरी टिकू देणार नाही अशी आम्हाला खात्री आहे असं नाईकांनी म्हटलंय. पण विरोधक इतके आक्रमक झाले असताना भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी मात्र राणेंची बाजू सावरण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. नितेश राणेंनी जरी असं विधान केलं असेल तरी सुद्धा ते विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांना निधी देतात आणि देत राहतील असं दरेकर यांनी म्हटलंय. पण दुसरीकडे नितेश राणेंवर विरोधकांकडून टोलेबाजी देखील केली जाते, कारण राणे हे स्वतःच्याच विधानांना काउंटर करतात असं बोललं जातंय. स्वतः म्हणतात की विरोधी पक्षांमध्ये आता कोणीही शिल्लक राहिलेलं नाहीये आणि आता राणेच म्हणतात की विकास कामांसाठी निधी हवा असेल तर भाजपमध्ये यावं लागेल. तर राणे असंही म्हणतात की भाजपमध्ये मोजक्यांनाच आम्ही प्रवेश देणार, कारण आम्ही भाजपमध्ये घाण घेत नाही. तर स्वतःच्याच विधानाला काउंटर करत राणेंनी दुसरीकडे असंही म्हटलंय की उरल्या सुरलेल्यांना भाजपमध्ये यावं लागेल, त्याशिवाय निधी मिळणार नाही. एकूणच राणेंच्या या विधानावरून सरकार पक्षपात करत असून राणेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी ही मागणी ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी केली आहे. तुम्हाला काय वाटतं, सत्तेतल्या नेत्यांनी अशा प्रकारची विधानं करणं आणि विरोधकांना निधीपासून दूर ठेवणं हे कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.